Kolhapuraतील सर्व हॉटेल्स, कॉफी शॉप आणि आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक्स विक्रेत्यांना रात्री 11 वाजता व्यवसाय बंद करावा लागतोय. वास्तविक आईस्क्रीम विक्रेत्यांचा सर्वाधिक व्यवसाय रात्रीच्या वेळी होतो. त्यामुळे रात्री 1 वाजेपर्यंत आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक हाऊस सुरू ठेवण्यास परवानगी द्यावी अशी मागणी आईस्क्रीम, कोल्ड्रिंक्स आणि कुल्फी विक्रेते असोसिएशनकडून करण्यात आली. त्याबद्दलचं निवेदन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांना देण्यात आलंय. Kolhapuraतील अनेक आईस्क्रीम विक्रेते गेल्या 100 वर्षापेक्षा अधिक काळ व्यवसाय करतायत. त्यांच्याकडून आजवर कोणत्याच प्रकारचा गुन्हा किंवा नियमाचा भंग झालेला नाही. मात्र गेल्या काही महिन्यांपासून पोलिसांकडून सर्व विक्रेत्यांना रात्री 11 वाजता व्यवसाय बंद करण्यास भाग पाडलं जात आहे. काही पोलीस कर्मचाऱ्यांकडून अरेरावी होते. या पार्श्वभूमीवर आज Kolhapuraतील आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक हाऊस चालकांनी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांची भेट घेतली. रात्री जेवल्यानंतर अनेक नागरिक आईस्क्रीम खाण्यासाठी येतात, त्यामुळे रात्री 1 वाजेपर्यंत आईस्क्रीम दुकानं सुरू ठेवण्यास परवानगी द्यावी अशी मागणी या व्यापाऱ्यांनी केली. अनेकांनी कर्ज काढून आईस्क्रीम पार्लर सुरू केली आहेत. कामगार पगार, विजेचं बिल, जागा भाडं याचा विचार करून पोलिसांनी रात्री 1 वाजेपर्यंत आईस्क्रीम आणि कोल्ड्रिंक व्यवसायाला मुदत द्यावी अशी मागणी शिवसेनेचे दुर्गेश लिंगरज यांनी केली. मात्र 11 वाजेपर्यंत दुकानं सुरू ठेवण्याची मर्यादा आहे. वेळेच्या मर्यादेबाबत रीतसर परवानगी घ्यावी. त्यांनी परवानगी दिल्यास पोलीस कारवाई करणार नाहीत. तुम्हाला परवानगी दिल्यास हॉटेल व्यावसायिकांनाही परवानगी द्यावी लागेल असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी नमूद केलं. यावेळी Jadhav, Solanki, Aram, Trusha Shanti, flavour scoop and shake, Milky Mist, Sugandha, RV, Basant यासह विविध कोल्ड्रिंक हाऊसचे चालक मालक उपस्थित होते.